Teen Bhasha. लेखिका Mukta Bam. आई, आई बघ ना मॅडी कसं वागतोय ते. सारा जोरात ओरडली. आता उगाच आरडाओरडा करू नकोस हा तू. ए आई, ही नाटकं करते उगीच. मी मी नाटकं करतेय? तू मला आत्ता बिनकामाची म्हणालास म्हणालास की नाही? सांग आईला. मी म्हणजे मॅडी काय म्हणतेय सारा, हे खरंय का? आई मध्ये पडली. अगं आई, तसं नाही ग, म्हणजे मी म्हणालो तिला बिनकामाची, पण पण तिच्याच चांगल्यासाठी म्हणालो हो. आता कुत्र्यांसारखं भुंकून तिला काही फायदा होणार आहे का? मी भुंकायला नाही, फक्त भुंकणं ओळखायला शिकणार आहे. तुम्ही दोघेही जरा शांत व्हा पाहू. आईने सारा आणि मॅडीला मस्त सरबत दिलं. शाळेतून आल्या आल्याच भांडणं सुरू झाल्याने दोघंही दमले होते. हम्म, आता मला नीट सांगा काय झालंय नक्की? आई, हे बघ, मी काय म्हटलं की काहीतरी वेगळं.
आई, ही सारा काहीतरी वेगळंच.
दोघांनीही एकाच वेळी बोलायला सुरुवात केली. शांत व्हा, शांत व्हा, एकेकाने बोला. सारा, तू सांग आधी काय झालंय ते. अगं आई, आमच्या शाळेत एक कार्यशाळा होती. त्यात त्यांनी आम्हाला सांगितलं की आपला मेंदू एवढा भारी असतो की तो सतत वेगवेगळ्या गोष्टी शिकू शकतो, पण आपण आळशीपणाने त्याच त्याच गोष्टी करत राहतो. मग त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही अशा तीन वेगळ्या गोष्टी शिका आणि महिन्याभरात आपण बघूया कोण काय नवं शिकलंय ते. अरे वा, छानच आहे की ही कल्पना. म्हणून ना आई, मी असं ठरवलंय की मी तीन भाषा शिकणार आहे. काय? अरे बाप रे, कोणत्या कोणत्या बरं? तू ओळख बघू.
Sample complete. Ready to continue?